का नाव आहे रे बापू तुझं?
माझं नाव दिनेश झाकणझुले.
झाकणझुले आडनाव कसं पडलं रे?
ते कसं आहे ना सर, माझ्या वडिलाचा व्यवसाय होता डबे विकायचा बिना झाकणाचे, म्हणून ते झाकणझुले आडनाव पडलं.
बरं बरं, कोणत्या गावचा होय तू?
चारगाव धरणचा होय जी.
अबे, धरणवाल्या चारगावचा होय का? तुझ्या गावच्या तलावात तर मस्त मासऱ्या भेटते म्हणते रे चांगल्या. घेऊन येतो बरं 2 किलो.
हो जी सर.
शिक्षण किती झालं तुझं?
BCom झालं सर आणि आता MCom चालू आहे.
अरे बापू, एवढं शिक्षण झालं तुझं न कशाला शिपाईच्या नोकरीसाठी आला तू इकडं?
ते कसं आहे सर, माझ्यासाठी कोणताच जॉब लहान ना मोठा नाही आहे.
अरे वा वा, छान छान. बँकेचे पेपर काऊन नाही दिले तू मग?
ते सर, CDCC बँकेचे पेपरचा फॉर्म भरला होता मी तर, पण असं वाटत नाही का ह्या जन्मात तरी पेपर होईल बा म्हणून, नाही का, कारण दोन वेळा कॅन्सल झालेच आहे. आणि IBPSचे पेपर द्यावं तर तेवढा अभ्यास होत नाही माझ्याच्यानं.
नोकरीच काऊन करायची वाटते तुले? एखादा व्यवसाय काऊन नाही करत तू?
ते सर, माझ्या माम्याला नाही का पोरगी आहे लग्नाची. मामा म्हणते सरकारी नोकरीवालाच पाहिजे म्हणते जावई, चपराशी राहिलं तरी चालते म्हणते, म्हणून म्हणलं नोकरी पाहावं.
लई हुशार आहे रे तू तर. तुले असं काऊन वाटते का आम्ही तुले नोकरी देऊ म्हणून?
गरिबाची दुवा लागन सर तुम्हाला. आणि तसाही मला 20 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे कामं करायचा.
वय किती आहे बे तुझं?
25 वर्ष.
मग 20 वर्षाचा अनुभव कुठून आणला बे तू ना?
ते सर, 5 वर्षापासूनच नाही का मी घरी झाडझूड, पाणी भरणं ह्या त्या गोष्टी करतो. ते आता घरचा चपराशी असल्यासारखंच काम आहे ना, म्हणून म्हणलं 20 वर्षाचा अनुभव आहे बा मला.
बरं, पगार किती घेशील?
ते कसं आहे सर, आजकाल महागाई भरपूर वाढली. त्याच्यानंतर RD काढायला लागते, SIP काढायला लागते, पेट्रोल वाढलं गाडीचं. ह्या सर्व महागाई जेवढी काही आहे ते सगळं खर्च वजा करून पोटा पाण्याला काहीतरी शिल्लक राहिलं पाहिजे, एवढा पगार द्या.
बरं, कॅम्प्युटर चालवता येते का तुले?
हो ना जी सर, MSCIT होऊन आहो ना मी. पहिल्याच तर अटेम्प्टमध्ये काढला मी MSCIT paper.
बरं, तुले पगार शिपायाचा भेटेन बापू, पण तुले डाटा ऑपरेटरचं काम करायला लागेल मग इथं.
हे कसं जी सर, शिपाई म्हणून जागा भरून राहिले ना डाटा ऑपरेटरचं काम देऊन राहिले?
हा बे, तुले नोकरी पाहिजे नसन तर कर, नाही तर लगेच जाणार अजून लाईनीमध्ये लागून, समजलं का? माझ्या ओळखीचं एक पोरगा आहे नोकरीवालच, घेऊन जातो त्या माम्याकडं, देतो लावून त्या मेवणीचं लग्न नाही तर.
नाही जी सर, असं नको करा बापा. करतो करतो, तुम्ही जे काम सांगा ते करतो मी.